जय श्रीराम, रामचंद्र की
पंढरपूर शहरातील नवी पेठ या ठिकाणी अनंत कटप व मित्र परिवार आयोजित श्रीराम नवमी निमित्त मूर्तिपूजन सोहळा आयोजन केला गेला. चैत्र मास, त्यात शुद्ध नवमी ही तिथी गंधयुक्त, तरीही वात उष्ण हे किती. दोन प्रहरी कागा शिरी सूर्य थांबला, राम जन्मला ग सखे राम जन्मला. आज रामनवमी निमित्त संपूर्ण देशभरात मोठ्या थाटात, जल्लोषात व उल्हासपूर्ण वातावरणात साजरा केला जातोय. या निमित्तानं अनंत कटप यांच्या विद्यमानानं प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी विधान परिषदेचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या हस्ते श्रद्धा, भक्ती आणि उत्साहपूर्व वातावरणात मूर्तीपूजन करत, श्रीरामाच्या नावानं जयघोष करत भक्तिमय वातावरणात सोहळा संपन्न होत प्रसादाचंही वाटप करण्यात आलंय. यावेळी पंढरपूर अर्बन बँकेचे चेअरमन सतीश मुळे, माजी नगराध्यक्ष लक्ष्मण शिरसट, माजी नगरसेवक नीलराज टोंबे, अंबादास धोत्रे, निलेश अंबोरे, मुन्नागीर गोसावी, भारत भिंगे, राम चौगुले, आनंद खटावकर, समीर वाखरकर, अमोल गोरे, सूरज सावळसकर, गुरुनाथ उमरे, अमोल पडवळे, विकी अभंगराव, महेश विभुते, निलेश गोरे, स्वप्नील राऊत, नितीन देशमाने, प्रथमेश पावले, माऊली चव्हाण, अण्णा सलगर, धनराज कटप, महेश तेंडुलकर यासह परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर प्रशांत परिचारक यांनी अनंत कटप व मित्रपरिवाराचे आभार मानले.
आज आपल्या सगळ्यांचं आराध्य दैवत आणि आपल्या राष्ट्राचा खऱ्या अर्थानं ज्याचं आपण मानबिंदू असं समजतो ते प्रभू श्रीरामचंद्राची आज रामनवमी ह्या दिवशी जन्मसोहळा आपण साजरा करतो. प्रभू श्रीरामचंद्रांनी एक आदर्श राजा, आदर्श पती, आदर्श नागरिक अशा पद्धतीची जी भूमिका आपल्या आयुष्यामध्ये त्यांनी वटवली, त्या रामाचा आदर्श घेऊन आज आपण सगळ्यांनी आपल्या आयुष्याची वाटचाल करावी अशा पद्धतीची अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो. प्रभू रामचंद्रांनी आपल्या आयुष्यामध्ये जी तत्त्व अंगीकारली तीच तत्त्व अंगीकारून आपण आपला देश समर्थ करूया. त्या निमित्तानं आपल्या सगळ्या पंढरपूर शहर तालुक्यातील नागरिकांना रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा.